नंदुरबार येथील तक्रारदार यांची पत्नी शिक्षिका असून त्यांचे नाव शालार्थ प्रणालीत नसल्याने त्यांचा पगार बंद झाला होता. तक्रारदार यांच्या पत्नीचे नाव शालार्थ प्रणालीमध्ये समाविष्ट करून देण्यासाठी दोन शिक्षक व एका खाजगी इसमाने शिक्षण उपसंचालक यांच्याशी ओळख असल्याची बतावणी करून 1,10,000 रुपये लाचेची मागणी केली. त्यापैकी 20,000 रुपये टोकन रक्कम द्यावी लागेल असे तक्रारदाराला त्यांनी सांगितले. म्हणून तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार यांच्याशी संपर्क साधला. त्या अनुषंगाने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांनी सापळा रचत कारवाई केली असता मोलगी येथील शिक्षक नरेंद्र राजेंद्र इंद्रजीत यांनी तक्रारदार यांच्याकडून 20,000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारली आहे. तसेच शिक्षक रोशन भीमराव पाटील, आदर्श प्राथमिक विद्यामंदिर अक्कलकुवा व खाजगी इसम अरुण भगवान पाटील, राहणार तामसवाडी, जिल्हा धुळे यांनी तक्रारदार यांच्याकडून लाचेची मागणी करण्यास व स्वीकारण्यास प्रोत्साहन दिल्याचे निष्पन्न झाले. म्हणून तीनही आरोपींना ताब्यात घेतले असून याबाबत उपनगर पोलीस स्टेशन नंदुरबार येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी, पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार, पोलीस निरीक्षक निया सूर्यवंशी, पोलीस हवालदार विलास पाटील, विजय ठाकरे, देवराम गावित, नरेंद्र पाटील, संदीप खंदारे, हेमंत महाले, सुभाष पावरा, जितेंद्र महाले या पथकाने केली आहे. K10 News Network, Nandurbar.